नुकत्याच झालेल्या विधानसभा दोन हजार चोवीसच्या सार्वत्रिक निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्षानं संपूर्ण राज्यात घवघवीत यश मिळवलं. राज्यात भाजपाचा डंका वाजत असतानाच आज मंगळवारी भारतीय जनता पक्षाचे नेते रवींद्र चव्हाण रत्नागिरीत आले होते. त्यावेळी भाजपाचा रत्नागिरीत मेळावा आयोजित करण्यात आला होता. यावेळी श्री चव्हाण यांच्यासह माजी आमदार प्रमोद जठार, भाजपाचे जिल्हाध्यक्ष राजेश सावंत, जिल्हा समन्वयक दीपक पटवर्धन यांच्यासह अन्य पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी मान्यवरांनी मनोगत व्यक्त केलं.
युती झाली तर ठीक आहे, परंतु आपल्याला स्वबळाची तयारी करण्याकरता प्रत्येक जिल्हा परिषद गटामध्ये आपल्याला बैठका घेणं गरजेचं आहे. मी स्वतः जिल्हाध्यक्ष म्हणून साहेब आपल्याला शब्द देतो की या दोन दिवसापासून जिल्हा परिषद प्रत्येक गटामध्ये जाऊन या सभासद नोंदणीचा विषय असेल किंवा येणाऱ्या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीच्या दर निमित्तानं या पूर्ण बैठका संपूर्ण पूर्ण करून बूथ कमिट्या ज्या झाल्या त्यांना बरोबर घेऊन, झाल्या नसतील तर त्यांना त्या पूर्ण करून ह्या संघटनेचा पूर्णपणे एकजिन्सीपणा जो आहे तो असा टिकवून ठेवून येणाऱ्या कुठल्याही निवडणुकीला ही भारतीय जनता पार्टी या रत्नागिरी जिल्ह्यातली सक्षम असेल या दृष्टीने आमचे आम्ही सगळेजण प्रयत्न करू. या निवडणुकीच्या दरम्यान तिन्ही विधानसभा क्षेत्रामध्ये प्रत्येक कार्यकर्त्यांना आपला उमेदवार आहे असं समजून या ठिकाणी काम करण्याचा प्रयत्न केला. सुरुवातीला एकही जागा न मिळाल्यामुळे कार्यकर्ते सुद्धा नाराज होते, परंतु आपण स्वतः आलात, कार्यकर्त्यांना समजून सांगितलं आणि त्याच्यामुळे तिन्ही विधानसभा क्षेत्रामध्ये जे कार्यकर्त्यांनी लोकसभेपेक्षा अधिक काम या विधानसभेला केलं आणि चांगल्या बहुमताने तिन्ही उमेदवारांना निवडून दिले, त्याबद्दल मनापासून मी कार्यकर्त्यांचं अभिनंदन करतो. आणि आपण सुद्धा ज्या पद्धतीनं लोकसभेमध्ये भारतीय जनता पार्टीचा उमेदवार होता आणि एक ठाण म्हणून आपण इथं बसला होता, त्याच पद्धतीनं हे तिन्ही उमेदवार जरी युतीचे असले तरी सुद्धा भारतीय जनता पार्टीचे उमेदवार असल्यासारखे आपण या ठिकाणी श्रम घेतलेत. मी तर खऱ्या अर्थाने मी म्हणेन या कोकणामधल्या एकोणचाळीसच्या जागा आहेत, त्या एकोणचाळीसच्या पैकी ज्या छत्तीस जागा आल्या आहेत त्याचे खरे श्रेय जे आहे ते आमच्या चव्हाण साहेबांना आहे आणि आम्हाला त्याचा अभिमान आहे. बघायला गेलं तर तसं म्हटलं तर शतप्रतिशत यश या पूर्ण कोकणात मिळालं आणि त्याचे हे जे कष्ट आहेत हे चव्हाण साहेबांनी दोन हजार चौदा पासून जे घेतले त्याचा सगळा परिणाम आहे. आता भविष्यामध्ये नेत्यांच्या निवडणुका सगळ्या झाल्या आहेत, परंतु आता कार्यकर्त्यांच्या निवडणुका आहेत. साहेब, माझी जिल्हाध्यक्ष म्हणून मी ज्यावेळी मला तुम्ही आपण मला संधी दिलीत काम करायची, त्यावेळी माझा एक संकल्प मी केला होता की या जिल्ह्याचा जिल्हा परिषदचा अध्यक्ष हा भारतीय जनता पार्टीचा झाला पाहिजे, याच्याकडे कार्यकर्त्यांनी काम केलं पाहिजे. नगराध्यक्ष आमचा भारतीय जनता पार्टीचा असला पाहिजे, पंचायत समितीचा सभापती आमचा असला पाहिजे. याच्याकरता कुठल्याही परिस्थितीत कुठल्याही तडजोड न करता समोर जाऊन कार्यकर्ता शंभर टक्के जिंकला पाहिजे, याच्याकरता जे आपण पाठिंबा देत आहे त्या पाठिंब्यावर खात्रीने आपल्याला सांगतो येणाऱ्या भविष्यातल्या निवडणुकांमध्ये भारतीय जनता पार्टीला अतिशय चांगलं यश या ठिकाणी मिळेल. आज आपले देवेंद्रजी यांच्या नेतृत्वाखाली आपण सर्वजण काम करत असताना एक अडीच वर्षापूर्वी देवेंद्रजींची संधी हुकली, परंतु या भविष्यामध्ये या महाराष्ट्राचं नेतृत्व पुन्हा देवेंद्रजी करावेत ही आपल्या सर्वांची इच्छा आहे. मला खात्री आहे पक्ष नेतृत्व सुद्धा देवेंद्रजींचा या त्यांच्या असलेल्या त्यांच्याकडे नेतृत्वाचा उपयोग करून घेऊन या महाराष्ट्रातील जनतेला न्याय देण्याकरता देवेंद्रजींना पुन्हा एकदा संधी देतील आणि आम्हाला खात्री आहे साहेब, आपण मंत्रिमंडळात असाल याची आम्हाला सर्वांना खात्री आहे. आपण ज्या पद्धतीनं आपला मतदारसंघ सोडून या पूर्ण कोकणामध्ये फिरतायत, या कोकणासाठी एक आधारस्तंभ म्हणून आपण जे काम करतायत याच्याकरता हे आमचे रत्नागिरीतले कार्यकर्ते कधीही विसरण्यासारखं कधीही विसरू शकत नाहीत. एक कुठेतरी आपला घरातला माणूस आहे, काही अडचणी आली तर आपल्या घरातला माणूस आपली अडचण सोडवेल या विश्वासानं आम्ही सगळेजण आपल्या पाठीशी आहोत उभे. आणि आम्हाला खात्री आहे की कुठल्याही कार्यकर्त्याच्या कुठल्याही क्षणात ज्या पद्धतीनं आजपर्यंत आपण उपयोगी पडलाय त्याच पद्धतीनं या प्रत्येक कार्यकर्त्याच्या अगदी बूथ लेवलच्या कार्यकर्त्याचे सुद्धा आपण उपयोगी पडून त्या कार्यकर्त्याला कुठेतरी आधार देत आहे आणि हीच आमच्या दृष्टीने जमेची बाजू आहे. मी आपल्याला पुन्हा
माझे आकडे थोडेफार चुकत नसतील तर दोन हजार एकोणीसला दोन हजार चौदाला युती तुटलेली होती, तरी सुद्धा आपण तिथपर्यंत गेलो. दोन हजार एकोणीसला युती होती, दोन हजार एकोणीसला सुद्धा आपण देवेंद्रजींच्या नेतृत्वाखाली लढलो आणि पुन्हा आपण आपल्या आमदारांचा शंभरचा आकडा पार केला, आपण एकशे पाच पर्यंत गेलो. आपण एकशे पाच गेलो, शिवसेना पाचशे पंचावन्न छप्पन पर्यंत होती, एकशे साठचा विधिमंडळाचा आकडा जमत होता, सत्ता येणार दिसत होती. देवेंद्रजी पुन्हा मुख्यमंत्री होणार असं सगळ्यांच्या जणू काही मनात असतानाच एक घात झाला आणि बाळासाहेब ठाकरेंनी एक भाकीत वर्तवलं होतं, ते खरं ठरलं. बाळासाहेब ठाकरे हिंदू हृदय सम्राट म्हणायचे, माझी शिवसेना कधीही काँग्रेसच्या वळचणीला जाणार नाही, गेली तर मी माझं दुकान बंद करेन. आणि खरं ठरू नये असं असताना सुद्धा बाळासाहेबांची शंका खरी ठरली आणि माननीय उद्धवजी काँग्रेस आणि राष्ट्रवादीच्या वळचणीला गेले. आम्ही देवेंद्रजींना म्हणायचो की देवेंद्रजी, आपण त्यांना अडीच वर्ष द्यायला हवं होतं, आपली युती टिकली असती, आम्हाला अनेक गोष्टी माहिती नसायच्या. आणि मग आम्ही देवेंद्रजींना जेव्हा असं विचारायचो, देवेंद्रजीने आम्हाला सांगायचे, की बाबानो, एकदा दोनदा नव्हे, आम्ही पन्नास पन्नास वेळा फोन केला यांना, उद्धव ठाकरेंना, की आम्ही तुम्हाला अडीच वर्षाचं मुख्यमंत्रीपद द्यायला तयार आहोत, तुम्ही काँग्रेस आणि राष्ट्रवादी सोबत जाऊ नका. शिवसेनेमध्ये असे अनेक आमदार होते की ज्यांचा आग्रह होता की काँग्रेस आणि राष्ट्रवादी बरोबर गेलो तर आपलं दुकान बंद होईल. पण उद्धव ठाकरेंचे म्हणतात ना, धृतराष्ट्राबरोबर कधी कधी एक संजय असतोच, आणि या धृतराष्ट्राबरोबर सुद्धा एक संजय होता ज्याने त्या उबाठाचं वाटोळं केलं. पुंडलिक वरदे.
हे नेत्यांच्या हातात नाहीये. हे नेता सगळं करू शकत नाही. हे सर्व करण्याची ताकद आणि क्षमता कोणामध्ये आहे? तर मेहनत करणाऱ्या या छोट्या कार्यकर्त्यामध्ये आहे. तुम्ही आणि आम्ही सर्वांनी ठरवलं की होय, आम्हाला त्या दिशेने जायचं आहे, तर ते सहजपणे शक्य आहे. मी तुम्हाला खात्रीने सांगतो की हे करणं आणि हे अनुभवणं तुम्हाला आम्हाला सर्वांना या पाचच वर्षात अनुभवायचं आहे. या पाच वर्षात अनुभवायचं याचा अर्थ असा आहे की आम्ही आमच्या पुढच्या पिढीला काय देतो हे फार महत्वाचं आहे. आमच्या पुढच्या पिढीला आम्हाला चांगलं भविष्य पक्षाचं देणं गरजेचं आहे आणि म्हणून म्हणून या सगळ्या गोष्टी बाजूला ठेवणं गरजेचं आहे. कोणाला तरी ग्रामपंचायतीचा सदस्य व्हायचं असेल, कोणाला तरी जिल्हा परिषदेवरती जिल्हा परिषदेचा सदस्य व्हायचं असेल, कोणाला तरी पंचायत समिती व्हायचं असेल, कोणाला नगरसेवक, कोणाला नगराध्यक्ष व्हायचं असेल, परंतु हे एक गोष्ट लक्षात घ्या, विचार करत असताना पक्षाला कुठे नुकसान होणार नाही याची पूर्ण दखल घ्या. स्पर्धा ही असलीच पाहिजे. स्पर्धा ही असल्याशिवाय स्पर्धेमध्ये तुम्हाला आम्हाला सर्वांना जिंकता येत नाही. परंतु ती स्पर्धा कशी असली पाहिजे तर ती आपल्यामध्ये नको. आपली स्पर्धा जी आहे ती विरोधकांबरोबर असली पाहिजे. आपली स्पर्धा ही आपल्या विरोधात असणाऱ्या लोकांबरोबर असली पाहिजे. हा विचार कुठेतरी करणं अत्यंत गरजेचं आहे. माझे आपणा सर्वांना विनंती आहे की तुम्ही आम्ही सर्वजण या गोष्टीचा विचार जर आज केला आणि या गोष्टीचा संकल्प करून जाणं अत्यंत गरजेचं आहे. तुमच्यासारखे सक्षम कार्यकर्ते, सक्षम पदाधिकारी या रत्नागिरीमध्ये आहेत. मला खात्री आहे की हा रत्नागिरी जिल्हा हा तुम्ही आम्ही सर्वजण या ताकदीवरती सहजपणे जिंकू शकतो.
आम्हाला आम्हाला आमची ताकद, आमची क्षमता, आम्हाला दुसऱ्यांची तुलना करायची गरज नाही. कोण मोठा आहे कोण छोटा आहे याची तुलना करू नका. आम्हाला आम्हाला जे संघाने शिकवलं आहे की आम्हाला कोणाची रेष पुसायची गरज नाही. आपली जी रेष आहे ना तिलाच मोठं करायचं आहे. ती एवढी मोठी करा की मग सगळं सोपं आहे. आणि म्हणून मी आपणा सर्वांना पुन्हा एकदा मी आपल्या सर्व रत्नागिरीमधील असणाऱ्या दोन्ही जिल्ह्यामधील कार्यकर्ते, पदाधिकारी या सर्वांचे खूप खूप आभार मानायला आलो आहे की तुमच्या तुमच्या असणाऱ्या त्यागात आणि समर्पणातूनच आणि तुमच्यासारख्या असणाऱ्या असंख्य महाराष्ट्रातील अशा कार्यकर्त्यांमुळेच की ज्या कार्यकर्त्यांनी पक्ष आदेशाबरोबर राहणं पसंत केलं, यांच्यामुळेच आज महायुतीचा हा जो विजय आहे हा विजय शक्य झालाय. आणि म्हणून आज पुन्हा एकदा आपल्या सर्वांना एवढीच विनंती करणार आहे की आपापसामधील असणारे गट तट हे सगळे सोडा. पक्षामध्ये प्रत्येकाला संधी आहे. तीन वर्षानंतर हा बदल हा नेहमी आहे, त्यामुळे या बदलाबरोबर चालायला आपल्याला शिकलं पाहिजे. त्या बदलाबरोबर ज्या नेतृत्वाच्या सानिध्यात आपण काम करतो त्याला त्याला आपला नेतृत्व प्रमुख अध्यक्षीय पार्टी असल्यामुळे अध्यक्षाच्या नेतृत्वात आपल्याला पुढे जायचं असतं. त्यामुळे प्रत्येकाने त्याच गोष्टी लक्षात ठेवून येणाऱ्या प्रत्येक निवडणुकीला सामोरे जा. भारतीय जनता पार्टी प्रदेश नेतृत्व हे तुमच्या बरोबर आहे. प्रदेशाने दिलेलं जे उद्दिष्ट आहे, प्रत्येक विधानसभेमध्ये पन्नास हजारापेक्षा जास्त हे प्राथमिक सदस्य करणं, यासाठी एक वेगळ्या पद्धतीच्या रचना याची आपण सर्वांनी तयारी करायला हवी. प्रत्येक कार्यकर्त्याने, पदाधिकाऱ्याने त्याचा प्रवास वाढवणं अत्यंत गरजेचं आहे. होतील प्राथमिक सदस्य असं नाही, मला करायचे आहेत, मला लोकांपर्यंत जायचं आहे, मला लोकांना पटवून द्यायचं आहे की भारतीय जनता पार्टीची विचारसरणी काय, राष्ट्र प्रथम, पक्ष नंतर आणि त्यानंतर स्वतः. हे तर रत्नागिरीने तर सिद्ध केलं आहे. हे तुम्हाला आम्हाला सर्वांना लोकांपर्यंत पुन्हा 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 ही विचारधारा लोकांपर्यंत नेली पाहिजे. ही विचारधारा हिला हिला अजून वृद्धिंगत करणं हे तुमचं आमचं सर्वांचं काम आहे आणि त्यासाठी प्राथमिक सदस्यत्व ही सर्वात मोठी भूमिका करते. या संपूर्ण जिल्ह्यामधील असणाऱ्या तीनही या जिल्ह्यातून असणाऱ्या तीन आणि वरतून असणाऱ्या दोन अशा दोन्ही या पाचही असणाऱ्या विधानसभेमध्ये जवळजवळ पन्नास हजारापेक्षा जास्त सदस्य करणं, रोज या सगळ्या गोष्टीची आपल्याला माहिती अपडेट ही जिल्हाध्यक्षांकडे नेहमी येत राहते. त्यामुळे एकही दिवस खंड न पाडता या प्रक्रियेचा भाग बना. आपले प्रदेशाचे अध्यक्ष यांनी दीड कोटी प्राथमिक सदस्य करण्याचं उद्दिष्ट ठेवलं आहे. त्यामधलं या संपूर्ण रत्नागिरी जिल्ह्यामध्ये फक्त अडीच लाख फक्त अडीच लाख हे आपल्याकडे असणारं उद्दिष्ट आहे. त्यामुळे मला खात्री आहे की आपण सर्वजण त्या दिशेने त्या पूर्ण ताकदीने प्राथमिक सदस्यता या विषयामध्ये जास्तीत जास्त लक्ष द्या. आणि पुन्हा एकदा आपणा सर्वांनी जे आपण सर्वांनी केलेले ठराव आहेत ते ठराव नक्की पूर्ण होतील याची मलाही पूर्ण खात्री आहे आणि माझंही त्याला अनुमोदन आहे. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.